जे काही संकट आहे त्याच्यावर माझा बळीराजा काम करत असताना अडचणी येत आहेत, सगळ्या काही गोष्टी होत आहेत, मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यातून माझा बळीराजा कसा परत उभा राहील याही बद्दल आम्ही त्यांना पॅकेज दिलेलं आहे. मी सकाळी मुंबईवरून आलो नांदेड एअरपोर्टला, त्यावेळेस कलेक्टर, SP, CO, महानगरपालिका आयुक्त सगळे अधिकारी भेटले. मी सर्वांना विचारलं की बाबा तुम्ही पंचनामे केलेले प्रस्ताव जे पाठवले ते सगळेच्या सगळे मंजूर करून आम्ही पाठवलेले ते ज्याच्या त्याच्या अकाउंटला गेले का? ई-केवायसीच्या बद्दलचा थोडासा प्रश्न आहे. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्यात, त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली, त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली, पण त्याच्यात ई-केवायसी फार महत्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय, बाबांनो, ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची ई-केवायसी झाली नसेल त्यांनी ती ई-केवायसी करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिचे हक्काचे जे काही पैसे आपण महिलाला पाठवतो, संजय गांधी निराधारचे पाठवतो, श्रावणबाळ योजनेचे पाठवतो, माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो, त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही? कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना ह्या गरीब घटकाचे, ह्या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं काम करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी असतील.